जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाअंतर्गत केंद्रप्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी, मुख्याध्यापक, प्राथमिक पदवीधर यांची पदोन्नती करण्याबाबत पदोन्नती संघर्ष समिती व विविध संघटनेच्या वतीने आज जिल्हा परिषद बीड कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे.
7/2024 रोजी जिल्हा परिषद प्रशासनाला आम्ही पूर्वसूचना दिल्याप्रमाणे आज आमरण उपोषणास बसलेलो आहोत की आमच्या मागण्या केंद्रप्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी, मुख्याध्यापक, प्राथमिक पदवीधर आणि प्रचलित नियमानुसार यांच्या पदोन्नत्या करण्यात याव्यात. वैद्यकीय प्रतिपूर्ती देयके, वरिष्ठ श्रेणी, निवड श्रेणी हे प्रस्ताव 5 वर्षापासून प्रलंबित आहेत. हे सगळे प्रस्ताव निकाली काढावेत आणि केंद्रप्रमुख वगैरे पदोन्नत्या करता येतात, परंतु प्रशासनाची मानसिकता करावी अशी दिसत नाही. आणि काही आमचे शिक्षक बांधव जूनमध्येही रिटायर झालेले आहेत 15 आणि जुलैमध्ये 7-8 रिटायर होत आहेत. प्रशासनाच्या फक्त शिक्षकाविरुद्ध भूमिकेमुळे या बाबी राहून गेलेल्या आहेत आणि प्रशासनाला याचा काही परिणाम होत नाही. त्यानिमित्तानं आजपासून आम्ही सर्वजण या ठिकाणी 100 शिक्षक आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. प्रशासनाला विनंती आहे की प्रशासनाने आता तरी आमची दखल घ्या आणि आम्हाला न्याय द्या.